मी त्यावेळी फक्त शूट करण्यासाठी आलो होतो इथं. ते करत असताना सरांचं ते त्यावेळेस हे माझे जेवण कार्यालयात गेल्यानंतर, लग्नाला गेल्यानंतर कुठलंही खाणं व्हायचं, सकाळी नाश्ता वगैरे, त्याच्यामुळे वजन वाढलेलं, तर मला कमरेचा फार त्रास होत होता. सरांचं ऐकलं आणि मी म्हटलं मला 15 दिवस पहिलं प्रेशर येतं माणसाला, 2 दिवस सुट्टी काढायची असली तरी आपण विचार करतो 2 दिवस शक्य आहे का, आणि 15 दिवस सांगितलं सरांनी. ते ऐकून घेतलं. मी म्हटलं बघू 15 दिवस होतं का, पण भगवंताने आपल्याला संधी दिली होती बघा. 15 दिवस काय तुम्हाला वर्षभर काढावा लागला होता कोरोनाच्या काळामध्ये. सरांचा रसाहाराचा मी सुरुवात केल्यानंतर मला त्याचे इतके अनुभव आले, कमरेचा त्रास तर गेला, मायग्रेन सारखं डोकंही दुखायचं आणि मला बीपी झालेला होता. मी परत कधी डॉक्टरकडे गेलोच नाही ना, आता कधी जर गेलो तर बीपी माझा नॉर्मलच असतो. म्हणजे ते सरांनी सांगितलेला उपाय हा इतका पंक्च्युअल आहे की त्याचं कार्य तो करत राहतो. त्याच्याकरता सर सांगतात ना वर्षातून एकदा करा, मी तसं नाही सांगणार. जशी टू व्हीलरची सर्व्हिस 6 महिन्यात करले तर चांगली चालते ना, तसं आपल्या शरीराची सर्व्हिसिंग सुद्धा आपण 6 महिन्यातून कमीत कमी 6 महिन्यातून एकदा करावी. सर काही त्याचे पैसे नाही घेत किंवा सरांकडे आल्यानंतर फी नाही द्यावं लागेल, सर मी आज चालू करतोय तुमचे किती जमा करू. डॉक्टरकडे गेले तर तुम्हाला बीपीच्या गोळ्या दर महिन्याला का जावं लागतं? जर एकच गोळी आहे तर चेकला कशा करता जायचं असं सांगा मला. तो नॉर्मल होण्याची गोळी देतो तरी महिन्याने बोलवतो. तुमच्या आपण इतके विचार केला ना, आपण खरंच मूर्ख. सर्व गोळ्या त्यांनी कमी होण्याचेच दिले, मग महिन्याला बोलवायचं काय कारण आहे? म्हणजे त्यांच्या गोळ्या घेतल्यानंतर परत बीपी कमी जास्त का होतोय आपला? म्हणजे आपला जो त्या गोळ्यांबरोबर जो आहार जातो तोच आपल्याला त्रास देतो. मग त्याचं सूत्रच सरांकडे जर आहे, मुळच सरांकडे आहे, तर या डॉक्टरकडे यायला काय हरकत आहे? हा डॉक्टर तर बीपीच संपवतो, डायबिटीज संपवतो आणि इतक्या अधिकाराने संपवतो का तुमचे त्यांचे कुठले साईड इफेक्ट नाही. त्यांच्याकडे आलेल्या माणसाला डॉक्टर सारखं तर बोलत बी नाही. दर महिन्याला यायचं, पुढच्या महिन्यात आलं तर मागच्या महिन्याची फी द्यावं लागेल. असे डॉक्टर आहे तुम्ही बघा, ज्या डायबिटीसच्या डॉक्टरकडे जातो महिना टळला ना तर तुम्हाला त्या महिन्याची फी द्यावी लागते. या डॉक्टरकडे काहीच लागत नाही, यांच्याशी फक्त बोलायचं असतं. आणि सरांकडं मला एक अजून एक सर अनुभव सांगायचा मला. मी आता लग्नात गेलेलो होतो, माझ्याबरोबर माझे मित्र गप्पा मारत होते. त्याचा एक मुलगा आला माझ्यासारखं, सर काका तुमचं वय किती आहे? आता सर माझं टकलं का बरं, आमचे आजोबा असल्यामुळं टकलं आहे. म्हटलं का बरं? म्हटलं तुझे पप्पा मला लहान आहे माझ्यापेक्षा, पण माझ्या पप्पाच्या चेहऱ्यावर तेजच दिसत नाही म्हणे. बघा 5वी 6वीच्या मुलाला दिसते, तुमचा चेहऱ्यावर खूप तेज दिसतं ना, माझ्या पप्पाच्या चेहऱ्यावर दिसत नाही. म्हटलं तुझ्या पप्पाला रसाहार करायला सांग, मग रसा लहान मुलाला उत्सुकता होती सर, म्हणजे हे तेज आहे ना, तुम्हाला हा रसाहार आपोआप देतो, तुम्हाला सोल्युशन लावायची गरज नाही सर, कुठलाच मेकअप करायची गरज नाही. आणि एनर्जी सर म्हटलं सर तुम्ही गिरनारला जाऊन आले, तर मला आहे ना माझ्या तब्येतीकडे तेव्हा पाहून म्हणायचे तू गिरनार चढूच शकत नाही. मग मला सरांचा हे माहीत होतं, आम्हाला 15 एक दिवस गॅप होता, रसाहार चालू केलेला होता. माझ्याबरोबर जे होते ना सर ते रिटर्न येताना डोली करून आले, मी एकटा असा आहे का चढून पण गेलो आणि उतरून पण आलो. एवढी ताकद या रसाहारात आहे. आणि यांचं बोलणं हलक्यात घेऊ नका सर, सिरियस व्हा. डॉक्टरचं जसं सिरियस होतं ना, मला 9ला गोळी नाश्ता लागतो, इतके घाबरून ते कृत्य करतात. तर इथं स्वातंत्र्याने कृत्य करायला लावलं, इथं घाबरायचंच नाही. मी गावावर जातो सर, इनमा पॉट नसतो माझ्याबरोबर. 4 दिवसानंतर आल्यानंतर घरी जाऊन इनमा पॉट घेतो, इतका फ्रेश होऊन जातो की जबरदस्त. कारण हा कचरा जो सर म्हणतात ना, हा कचरा फक्त त्यानेच निघू शकतो, याला दुसरा इलाजच नाही. एवढंच मला बोलायचं होतं. तर सर्वांनी मला म्हणतं सरांचं आजपासून 15 दिवस करा, आज नाही जमलं तर अजून 15 दिवसांनी स्टार्ट करा, पण सरांना नक्कीच फॉलो करा. सरांना स्तुतीची गरज नाही, सरांना कशाचीच गरज नाही, सरांना पैशाची पण गरज नाही. मी सरांना म्हटलं सर कार्यक्रमाला तुम्ही काय फी घ्या, सर म्हणे माझ्याकडून अन्नदान होतं हेच भरपूर झाले. असे विचार सामान्य माणसामध्ये मिळतात, याचा अर्थ हा असामान्य माणूस आहे. याचं ऐकत चला, यांचं ऐकत चला. सॉरी सर, धन्यवाद.